आयुष्यातले संकट संपत नाही, ज्यामध्ये जॉब, प्रमोशन, घरातली जी किरकिर आहे, बाकीच्या खूप गोष्टी आहे, प्रगती आहे, खूप गोष्टी असतात. कोर्ट कचेरी असते, घरातली भांडणं असतात, घरातले वादविवाद असतात आणि भरपूर काही. म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकतात की तुम्ही कशाने त्रस्त आहात आणि त्यानंतर त्यावर उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे ना, तो तुमच्या मानसिकरित्या तुम्हाला भरपूर मदत करणार आहे. कारण बघा, आपल्या मागे ह्याच्या पीडा असतात, ह्या सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या ग्रहांनुसार असतात, त्यांच्या दशानुसार असतात, त्यांच्या कर्म आणि प्रारब्धानुसार असतात. पण त्याचा प्रभाव हा कमी करायचा असेल तर काही सेवा, काही उपाय, काही तोडगे हे करायला हवे. आता तुमच्याकडे जर का अशा गोष्टी घडत असतील तर एकतर पितृदोष असू शकतो किंवा कुठला वेगळा दोष असू शकतो आणि त्या दोषामुळे तुम्हाला तो त्रास होऊ शकतो. आणि तुम्हाला जर काही माहिती नसेल की माझ्याकडे मला पितृदोष आहे की नाही, तरीही तुम्हाला एक खूप साधी सोपी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. येणाऱ्या एकादशीला, जी येत्या शुक्रवारी आहे, त्या पुत्रदा एकादशीला तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण संध्याकाळी 6 ते 7 ह्या वेळेस करायचं आहे. आणि त्याचबरोबर शक्य झाल्यास त्या दिवसात एकदा संक्षिप्त भागवत किंवा भागवतातला किंवा गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. एवढ्याच दोन गोष्टी करा, तुम्हाला हळूहळू तुमच्या प्रश्नातनं बाहेर निघता येईल, तुमचे संकट दूर होतील. आणि हे सलग किती दिवस करायचं? सलग 45 दिवस करायचं येणाऱ्या एकादशीपासून. नक्की करा आणि प्रभाव मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.